गोकुळ हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. गोकुळचे घर, गोकुळ सचिंत उभा आहे. गोकुळ, आता या विसरूपणाला काय करावे? अगदी घटकेची सुद्धा आठवण राहत नाही. कोणकोणती कामे करायची आहेत त्यांची आठवण राहण्यासाठी उपरण्याला या गाठी मारून ठेवल्या, पण आता कोणती गाठ कशासाठी हेच विसरलो. मला स्मरणशक्ती द्यायला ब्रह्मदेव अजिबात विसरला की काय? चांगला पोशाख घालून कुठे जायला निघालो तो कुठे जायचे याचाच विसर पडला. म्हणून तिला तरी विचारून पाहावे एवढ्यासाठी पुन्हा परतून आलो. बाकी ती सांगेल की नाही याचा संशयच आहे. हा विसरूपणा आणि ही भांडखोर बायको या दोहोंनी माझ्या जन्माचे इथे सार्थक झाले आहे. कोणतीही गोष्ट विसरायचे मी विसरत नाही आणि कोणती गोष्ट विसरल्याबद्दल रागवायचे ती विसरत नाही. वा वा गोकुळ, धन्य तुझा संसार.